भाऊ आधीसुद्धा भाजपचेच होते आणि आज ते परत भाजपमध्ये त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना परत भाजपमध्ये यायचं, तर नक्कीच आज भाऊंचा पण फायदा होणारच. आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा गिरीश भाऊ असतील, तर शेवटी आज सगळ्यांना विश्वासात घेऊनच भाऊंचा प्रवेश होणार आहे. आणि नक्कीच ह्या जिल्ह्याचं नेतृत्व मागच्या 7-8 वर्षापासून म्हणजे 10 वर्षापासून आदरणीय गिरीश भाऊ करताय, राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी करताय, बावनकुळे साहेब करताय, तर ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच भाऊंचा प्रवेश होईल. आणि भाऊंनी म्हणजे जो मागचा इंटरव्ह्यू त्यांचा झाला की त्यांनी सुद्धा सांगितलं की 15 दिवसामध्ये माझा प्रवेश होईल किंवा मी पक्षामध्ये येईल. तर आता ज्या काही स्थानिक मोठे शेवटी हे विषय नक्कीच जे आपले केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्याचे नेते असतील ह्या सगळ्यांशी डिस्कस करूनच त्या गोष्टी पार पडतील. पण विरोध आहे अशातलं नाही आहे, कारण की जसं मी आधी सांगितलं की आज पक्षाचा पण अजेंडा आहे, जर पक्षामध्ये जर दुसऱ्या पक्षातले नेते येत असतील तर नक्कीच त्यांचं स्वागत केलं जाईल. आणि आदरणीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी जेवढे लोक जे येतील, चांगले लोक जे येतील, तर नक्कीच त्या माध्यमातून आज महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना फायदा होतो. आज जे विरोधकांकडनं जी काही टीका केली जाते आहे की आम्ही विकास कामं केलेले नाही आहे, पण नक्कीच मी विरोधकांना हेच सांगेल की आज जे उमेदवार आहे समोरच्या पक्षाचे, आज त्यांची पार्श्वभूमी काय आहे हेही सगळ्या जनतेला माहीत आहे की ते 3 महिन्याआधी अजितदादांच्या गटात होते, नंतर दुसऱ्या महिन्यात पक्ष त्यांना तिकीट देईल म्हणून ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि परत आता शरद पवार साहेबांच्या गटामध्ये जाऊन त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. ही शेवटी निवडणूक ते त्यांच्या अस्तित्वासाठी हे शरद पवार साहेबांसोबत काम करताय, आज त्यांना प्रदेश अध्यक्षाचं पद मिळालेलं आहे, तर त्यांची ती इच्छा आहे. पण आम्ही सुद्धा भविष्यामध्ये प्रयत्न करू की त्यांनी परत भाजपसोबत येऊन काम केलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण शेवटी आज तरी जे मी ऐकलं मीडियाच्या माध्यमातून, आज तरी मला त्यांची इच्छा दिसत नाही आहे, पण नक्कीच आम्ही प्रयत्न करू त्याच्या.